सगळ्यांनाच घे, सगळ्यांनाच घे, बघू दे सगळ्यांना.
इथून मावशी घे बा. नाही नको.
नाही बघा बघू.
थांबा एक मिनिट.
अहो तुमच्याकडे कुणी येणार होय का व्हिडिओ काढला म्हणून?
तुला हे काय बोलली ते? पहिले छावडीचा
कोणी
ती माका
कमून
कुणी येणार नाही, पण बघा तिथं आपले सगळे पाहून.
अहो बघू दे ना मग.
अहो तुम्ही नीट केस करा, तुमचा हिडिओ येणार आहे आता.
अरे देवा.
ते पोत फितर नका सोडा खाली ते पोत.
कुठं चालले? रानात चालले काय? हा, ठेवला बाई.
ए मोबाईल हल नको रे, लका लका नीट काढ, वाकडं तिकडे करू नको.
कोणी अशी कोणी धरून हेड करायला. अगं इकडे आहे ना तू, इकडे आहे म्हणा.
वय मला थांब थांब, तिच्याकडे बघू दे मला.
ए विशाल, विशाल सोबत होता.
होय कशाची लाज वाटत ती? लाज कशाची वाटत ती?
ती मावशी घे.
ते केस ते अवतार.
पाहुणे रावळे बघत आहेत म्हणजे पाहुणे रावळे दुनियात हिंडत येत का नाही तुमची? होय मी पाहुणे रावळ्याचा विचारच करत नाही बरोबर. आपण काय चुकीचं करतो का? ईद ईद ईदच घोडं पेन करता आपल्या लोकांचं गावाकडच्या. लाजत आहेत कशाला लाजत आहेत काय माहिती. आणि असे काय नाही ते कुठं नाही करायला नाही लाजत ती, लफडे करायला हे करायला. होय लाजत आहेत का?
काय लफडं केलं बाई आमच्या गलीत कुणी तसं लफड्यावाले.
नाही सांगते सांगते दुनियातले महिन्याच्या
आमच्या गल्लीत कुणी नाही बाई, आमच्या
बस काय आणखीन?
लोकांच्या सांगते. हा
बस काय आणखीन?
आमची गल्ली चांगली.
म्हणजे लोक हसत आहेत.
चालूच राहू दे. होय आपण चांगलं करतोय ना. उलट लोक असे फेमस होण्यासाठी काय काय करतील, पिक्चर मध्ये जातील.
ते असं रेकॉर्डिंग केली तरी त्याच्या पैसे भेटते.
होय पिक्चर मध्ये जाते तर दाजी आपण तुम्हाला पिक्चर मध्ये जाऊ.
हा, आज
अगं बाया,
हा
आपल्याला जमत आहे.
तुम्हाला एक व्हिडिओ दाखीन तिचा.
ऍक्टिंग करायला जाऊ आपण.
काय ते म्हणले होते, अं, लग्न केलं तुझ्या बहिणी बरं वाट वाटुळ.
दाजी बोला ना, माझा व्हिडिओ चालू आहे तिकडं.
पाहिलं होतं आम्ही ते
केलाय का? हा
काय कापूस काय परवडायची होतो आम्हाला.
ती पाहिलं होती, ती शूटिंग पाहिली होती.
दाजी सुपलीचं बोलू नका, दहा रुपयाची सुपली तुमची ती.
सुकले म्हणता हे काय हे शंभर रुपये सुकले आणले ते.
दाजी सारखा तुम्ही सुपली बघा सगळं मध्ये
हा, कापूस नसायला आली मोठ्या पाराने, काय परवडायचं मग?
तुमची दहा रुपयाची सुपली ती, दहा रुपयाची.
दहा रुपयाची कशी
किती आणून देऊ तुम्हाला त्या सुपल्या?
ती सुपली बी मळकट आहे, नीट तरी मांडा.
किती आणून देऊ आता? इथं नाही त्याची पंचायत झाली आम्हाला.
ते बी काय काटलेली किती जागेवर तुटली, मग काय झालं? हं अजून तोडते तिला थोडं थांबा तोडते हो.
अरे तोडू नको, परवडायच नाही ते. राहून दे, राहून दे, तोडू नको.
नकोय गरीब माणसाचं मोडू.
अगं गं, पाणी नको सांडू.
कापूस जास्त फोटो काढतोय मावशीचा.
त्यो दाजीचा माझ्या व्हिडिओ काढायला लागलाय.
काय मम्मी नाही यायची पाणी आणायला इथं.
कापूस येतात पाहुणे बोरी शेतकरी आहे जरा ताराबळ झाली बाहेर पाहुणे बोरी
असं गाणं म्हण ना, दाजी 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 आंबाड्याची भाजी.
टाकी नको धो, मम्मीला धुई संध्याकाळी.
गुंजन, गुंजन.
एक बोंडवा इकडे आपलं
हे बघा मला दाजीने आमच्या कापसाच्या कसा ढिगाऱ्यावर बसवलंय, तसल्या नकट्या आणल्या तोडून आणि म्हणते मिळून यायची गावावर माझी न कापसा कापूस येताना बसवलंय मला.
कापसात तर फायदा आहे.
आता आता ह्याच्या मी हे एवढ्या कापसा मी एक पा पोत बाजरीचं, एक पोत बाजरीचं आणि एक पोत गव्हाचं घेऊन जा दाजी कोण ह्या कापसा.
आणि मग त्याच्यात ये बोल ना, येईन ना सगळं, बोल ना. होय.
अरे निघ येतो मग नाही पाराडायच तू.
होय, त्याच्यात बोल नाही ना, बोल ना.
नको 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 नको, लगेच वाटायला लाग.
येच नको, राहू दे.
नाही मी
गाडी आली एवढ्या गाडीत
येच नको आता, लगेच वाटायला लाग.
नाही मी फिरणार
नाही, मी पाराडायचंच नाही, वाटायला लाग बाबा.
नाही. आता उद्या एसटी आली का इथंच थांबून घेणार आहे. होय, इथंच थांबून घेणार आहे.
नाही रे,
रेल्वे आणि एखादा.
जमणारच नाही अजिबात. काय मला यायचं हो
आता
तो झालं काहीतरी, काहीतरी झालं मामीला.
का रे मामी?
स्वयंपाक पाहायला असं करायचा,
मोबाईल कोणता आहे असं ह्यो?
हा
स्वयंपाक करायचा असं.
मोबाईल कोणता आहे ह्यो?
ब्रँडेड आहे,
ब्रँड मोबाईल घेतलाय.
ब्रँड आहे.
मी माहिती आहे कोणता घेणार आहे.
काय दाजी जेवायला सुद्धा विचारलं नाही मला आल्यापासून.
ए गुंजन,
अरे खरंय कापूस आता काय होतंय कापसाला?
का कापूस का? अहो आल्यापासून जेवायला विचारलं नाही, कापसाच्या ठिकाणावर बसवलंय.
खरं तुम्ही तिला साधं सरबत नाही केलं
बस काय आणखीन?
मग पाहुणचार असा असतो का?
अरे मग तुला तुला काय झालं? ते करते त्यावर.
आणि कापूस निसन कापूस
तिला का काय करत?
होय,
नाही, पाहुणचार असा असतो का?
तुझ्या हातात हे करायचं का त्यांच्या हातात आहे?
हा मला घ्या ना.
अहो पाणी बी मला मागितलं दिलंय मला त्याने. पाणी म्हणलं मागितलं पाणी प्यायला पाणी सुद्धा नाही.
पाणी खाते काय आणलाय
आणि म्हणते का तुझ्यासाठी ह्यो कापूस आणून दिलाय मी.
या रांडाय म्हणजे
जार का आणि ना जार तोंडाला लावतो मला.
थोडा नाही आणलं.
म्हणते तुझ्यासाठी कापूस आणून दिला, ढिगारा येतो
टाक्या भरून ठेवल्यात ना त्या मेवण्याने आंघोळ घालायला.
हा अरे अरे ते एक टाकी पाणीच नसत.
धुतलं. अं,
मग
दोन तांब्याने अंग धुतलं रे म्या, पाय आणि तोंड.
दोन ताटे मग त्या टाकीतलं काय
कवा आलेलो होतो आम्ही?
त्या बालगात
आंघोळ घातली काय
टाकी टाकी
पाण्याची
चोळून चाळून
दोन वाजता आलेलो होतो, आम्हाला जेवायला बी नाही दिलं अजून त्यांनी. काय बोलायचं, चार साडेचार वाजले आता.
पाण्याची अडचण आहे या बालगात लई. होय, त्या बालगात पाण्याची अडचण आहे जरा.
हा
तुला जेवायचं काय, खायचं काय तुला
जेवणात केलं पालखीला आता काय नाही हलकट.
त्या मामीला सुद्धा जेवायला विचारलं नाही बिचारीला, ढिगाऱ्यावर
सांग.
आता काय करतो थोड्या टायमानं तर
बसवलंय.
अय
हा
एखादी कोंबडीच आणतो.
असं सुद्धा कोंबड्या नका आम्हाला चारू,
बस काय आणखीन?
आपल्या बाया खात नाही कोंबड्या.
कोंबड्या नका चारू सणासुदीचं.
मावशी बस काय आणखीन?
पोळ्या करा ना,
तुला कंटाळा आला काय?
नाही,
पोळ्या.
नको, ते गोड बी नाही खाऊ वाटत.
मग
मला नाही आला कंटाळा, पण पाच मिनिटं होऊन गेले.
जाऊन दे ना, असू दे ना, चलू दे का बी दाजीचं माझं गाणं
लॉंग व्हिडिओ
तिला खिरण खिरण चपाती कर रे आता.
परत दाजीला. होय दा नको मला ती गोड नाही आवडत.
किरण चपाती.
लॉंग व्हिडिओ ठेवायचा आहे मोठा.
हम्म
म्हणजे पनीर भाजी खाशील का?
पनवेल म्हणजे
हा
आवा ते पण येऊ हायवे पशीच राहते तर.
पनीर भाजी आणायची.
पनवेल म्हणजे कसली असते?
पनीर पनीर पनीर
पनीर भाजी आपल्या लिंबाच्या लिंबोळ्या टाकतात त्या.
पनीर.
<laughs>
त्या लिंबळ्या टाकायच्या.
हा आणि ते तळायची आणि त्याच्यात उशी भेंडी टाकायची तरी पनीर.
हो तुम्हीच खा ना मग दहा वेळा पालथे पडू पडू तिकडं. मला ते पनीर भाजी चालूच तर
काय मग तुला हे नाही आवडत ते नाही आवडत मग काय
तिकडं रानात जा माग आणि असं लोळू लोळू खा तिकडं.
भजे काढा, पावडा आणा.
हे भजन पावाडत ते तेल काटून जमत नाही.
नाही खा वाटत ते भजन पाव वडा.
ते तेल काटून जमतच नाही.
मग
हा
तिथे लिंबोळ्या ते असलं ना
नाही उन्हाळ्याचं नाही तेलकट खाऊ वाटत.
लिंबड्या उलट चांगल्या आता बिनरोगी असते त्या खाता ते डॉक्टर होता ते खायचं बाय
वरचीवर वाढायच लागलंय का काही? वरचीवर वाढत आहे.
आका उठली नाही वाढ.
अगं
नाही ना ग,
नाही.
सगळ्यात
बसले बसले ना आले.
झोप झोपच नाही आहो
सोपा बर का.
अगं गुंजन, अगं त्या पोरीला सांग की काही.
आज चार पाच दिवस झाले. ए धुरे तिला जा, मार.
होय
गुंजन थांब, तू थांब आता,
हलू नको बाबा,
आपल्या भाकरी करायच्या आणि
थांब थांब.
मार तिला.
काय करते तू इथं? काय करते तू इथं? सोड सोड, काय करते?
चल इकडे
सोड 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 सोड. हातपाय ही म्हणते हातपाय धुवायचे मावशी, हातपाय. चल चल
इकडे इकडे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
तुम्ही काहीच नाही केलं तर आम्ही जेवण काही
तीन दिवस झाले दुखत आहे.
चल.
आताच मोगा डॉक्टर इंजेक्शन देऊन गेला मला.
बोट केले ते चेक करू का?
कशाची बोंड?
भजे
भजे भजे.
बोंड
भजे
उद्या काहीच नाही ना.
बोंड ब- भज्याला कोण बोंड म्हणतं वय?
पहिल्या लोक म्हणत ना.
पहिले लोक म्हणत होते म्हणजे बुवा असं करते.
आणि चेक कशी करायची ती? म्हणजे असे फुरके उडू उडू बोंड करीत असते काय तू?
तिने काहीच केलं नाही, पुरीने केलंय.
होय, माझ्या ना बहिणीच्या नाकाला शेंबूड तरी आहे का?
ही ही माझी बहीण तुई.
ते बोल नाही.
ते होय. अग बया, होय काय?
उद्याला म्हणत्याला उद्याला
होय, पोळ्या केल्या काय तू?
मग तू सरा बरं नाव नाव ठेवते ना.
मग कोणाला म्हणते?
पोळ्या केल्या तुम्ही.
वय
ते माझ्याशिवाय कोण बोलून द्यायचं नाही.
तो ऐकला नाही, भोंड आणून खायची.
बोंड कशाला चेक करून त्यात चेंबूड दिसन का मला?
जर नाही चेक केलं तर डोळा
त्या बोंडात मला शेंबूड दिसन का? किती चेक केलं तरी, त्याचं मेडिकल करून
आणि लय जर
लाडक्या जावायला जेवण केलं तर रती होत ना.
आणलं तरी नाही, पण त्या त्याचं मेडिकल जरी केलं तर त्या बोंडात मला शेंबूड दिसन का?
ए
लय जर चेक
होय,
गुंजन,
करून बघितलं तर डोळा चांगला.
लाडक्या जेवा लाडक्या जावायला जेवण केलेलं रती होत ना कीर्तनात.
हा,
होय, लय अवघड आहे बाया दाजीचं.
तस
परत येईल का तुमच्या दादा?
आवड काय.
तुम्ही जेवायला विचारलं नाही मला. दोन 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 तीन तास झालं येऊन.
अरे म्हणायचं तुम्ही लिमलेट करायचं उन्हात आत्या,
हा
ए तिला संध्याकाळी पार्सल आण आपलं.
तिला आज काय करतो बरं का
सरबत करून नाही का तू सवय ग.
काय आता सरबत काय
सरबत करा उन्हात आत्या.
आता तू मोठी बहीण आहे,
काय
तुम्ही साखरच करते का?
आता आता कर
मग
ती मोठी बहीण
इकडे
दुखत आहे ना
आहे.
अरे सरबत
म्हणूनच मी हाका मार मामीला हाका मारली.
नाही नाही नाही, थांबा, नाही थांबा. तुम्ही किती वेळ झाला आम्हाला येऊन?
तुम्हाला येऊन झालं ना चार पाच दिवस जाता का? मी त्याची वाट बघतोय.
आडवच बोलत येत.
त्या बॅगच्या पुढचंच बोलत येतं.
मग
मी म्हणते दोन तीन तास झाला आम्हाला येऊन.
नाही नाही
मी जेवणाची वाट बघून बघून झोपले, एक झोप काढली तरी सध्या बाबा म्हणा मला जेवा चालत म्हणून.
अंगावर यांगायला लागले.
लय किरकुडे बोल कर्यात अंग घातलं चांगलं.
आ, तुला
ऐ चल ना उषा.
अगं मी तीन दिवस झाले सारखी दवाखान्यात जाते. सकाळी मग डॉक्टर इंजेक्शन दिले तिने.
बघ आता
काल बी गेली.
तुला डॉक्टर कटाळला.
रक्त चेक करायचं ना मग.
बोल ना त्याला.
बोलली मेवण्याला.
इथं अर्ध माणूस जातो लाजलं तिथं नाही, पण लाजायचं नाही.
पिल्या
होय, तुम्ही लय म्हणतात होय त्या दाजीतून तुमचं लय एवढं भारी काय केला होता है ना.
हा? अं, माझ्या दाजीला मी मी दाजीला बोलायला सांगितलं होतं, म्हणलं दाजी तुम्ही असं बोला, लोक नाव ठेवतात ना, ठेवणारा काय तोंडात काम असतं तिथंच नाव
हा, आता ते मी कापूस नेसायला आणलं हे
लय बेकार
ठेवण्याची. हा,
मुंबईत.
नाव ठेवायला लय म्हणतात.
नाव ठेवण्याचा काय विचार करायचा आहे? ते देतात का आपल्या घरात आणून?
नाही ना, आप आपल्याला आवडत आपण करीत असतो.
नाही द्यायचं. मग आपण आपल्या पद्धतीचं खातो. माझ्या नवऱ्याला आवडत व्हिडिओ बनवायला.
होय, जे कसं राहिलं तरी नाव ठेवतय.
हा ना, एकदा तुम्ही का काहीतरी असं ते अं, गुलाबाचं फुल ते ते
नाही
आ
दिलत तुम्हाला आहे ना, ते अं, काय म्हणते ते अं, रुटीचं ते दिलत.
होय Anita
हा,
अश्विनी नाही लाजत नाव ठेवायला. अय, तिला सगळं आवडत आहे,
तिला आवडत बघा.
गुलाब की फुलं गायके ना असं
तिला नाही तुला नाही आवडत.
बिगर लग्नाचा पोरगा आहे बाईच्या पोराला बरं आहे.
लगेच दिलं की लगेच ते असं लगेच हे झालं.
होय.
पोरगी बिगर लग्नाची.
हा,
आवडत आहे ती, काय आलं नाही लाजत.
आपल्याला लाजायचं नाही.
आवडायला मी इंस्टाला टाकीत होते, पण मग ते इंस्टाग्रामचं आता हे नवीन खोललंय ना, ते वेगळं आता वेगळंच नाही हे होते.
लागलेला आहे.
मावशी लय गाणे याच्यात बाजू.
सगळं शिकायचं.
तुमचं तुम्ही ऍड करा ना मला.
कसं आड मला ते ऍड नाही करता येत.
नाही, अं, याला
पोरग बी बघा, पोरगी बी दाखवा.
युट्यूबला.
युट्यूबला नाही हो, युट्यूबला आहेत मला ऍड तुम्ही, पण ते अं, ह्याला ते काय इंस्टाग्रामला ऍड करा ना ऍड.
त्यांचं घर ते बघून या. पोरग चांगलं आहे, स्वभाव चांगला आहे, कसं व्यसन नाही.
तुमचं झालं लहान्या पोराचं लग्न?
नाही ऍड येत मला.
लहान्याचं लग्न.
म्हणजे तुम्ही यांच्या युट्यूबला व्हिडिओ येतात ते ना?
नाही रे हो, ते आले ह्याला नाही का, इंस्टाग्रामला नाही
आम्ही मुंबईला राहतो.
तुमच्या मोठ्या
का
हा,
पोरालाच आम्ही म्हणत होत्या
त्याला.
त्याच्या या दिसत नाहीत ना?
मोठे काय म्हणून आणि ते
हम्म हम्म.
आणि त्यासाठी त्यांना काही करायची गरज नाही, त्यासाठी तुम्हाला फॉलो करावं लागेल, त्यांचे ऑटोमॅटिक तुम्हाला व्हिडिओ येते.
मोबाईल कुठे? मोबाईल आणा, मी तुम्हाला सांगते.
मग आलेल्या जावानी.
फक्त फॉलो करायची, बाकी काहीच नाही.
बंद करा.